भारतीय महिला संघाची धडाकेबाज सलामीवीर smriti mandhana हिच्या एका वक्तव्याने क्रिकेटप्रेमींच्या हृदयात घर केलंय. न्यूझीलंड विरुद्धच्या वर्ल्ड कप सामन्यात स्मृतीने केवळ शानदार फलंदाजीच नाही तर आपल्या नम्रतेनेही सगळ्यांची मनं जिंकली. फक्त पंच्याण्णव चेंडूत एकशे नऊ धावांची खेळी साकारत तिने या स्पर्धेतील पहिले आणि कारकिर्दीतील चौदावे शतक ठोकले. तिच्या या खेळीमुळे भारताने सामन्याची भक्कम सुरुवात केली आणि अखेर विजयावर शिक्कामोर्तब केलं. स्मृतीला या कामगिरीसाठी सामनावीर घोषित करण्यात आलं. मात्र सामना संपल्यानंतर तिच्या एका वाक्याने सगळ्यांचंच लक्ष वेधून घेतलं. ती म्हणाली, हा विजय आणि हा पुरस्कार माझ्या एकट्याचा नाही, प्रतिका रावलचाही तितकाच हक्क आहे. तिच्या या साध्या पण मनाला भिडणाऱ्या वाक्यावर चाहत्यांनी आणि सहकाऱ्यांनी कौतुकाचा वर्षाव केला. स्मृती आणि प्रतिका रावल यांनी या वर्ल्ड कपमध्ये दोनशे बारा धावांची विक्रमी भागीदारी केली होती. इतकंच नव्हे तर दोघींनी मिळून या मोसमात पंधराशे सत्तावन्न धावा कुटल्या आहेत, ज्यामुळे त्या सचिन तेंडुलकर, सौरव गांगुली आणि यांच्या पाठोपाठ दुसऱ्या स्थानावर आहेत. दमदार खेळी, संघभावना आणि नम्रता, smriti mandhana आज भारतीय क्रिकेटमधील प्रेरणेची नवा चेहरा ठरली आहे.